तपासासंदर्भामध्ये सी आय डीच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली धनंजय देशमुख तपासासंदर्भामध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये सी आय डीच्या तपास अधिकारी यांची भेट घेतली तपासासंदर्भात माहिती विचारल्यावर त्यांनी उद्या सर्व माहिती देणार असल्याचं सांगितलं त्याबरोबर दोन दिवसात सर्व फरार आरोपी अटक करणार असल्याचं सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय होते त्याच धनंजय देशमुख पोलीस ठाण्यात वाल्मीकर राणे यांची दुसरी पत्नी ज्योती जाधव हो देखील असल्याचं धनंजय देशमुख यांनी सांगितलंय काय भेट झाली त्यांनी सांगितलं की तुम्ही लावा आपण तिथं तुम्हाला अजून चौकशी खूप करण्यात आली काय सांग आणि मधी चौकशी चालू आहे त्यांची कराड यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत ज्योती जाधव त्यांची चौकशी चालू आहे केली माहिती फक्त नंतर उद्या बोलतो मी समाधानी नाही समाधानीचा विषय नाही आम्ही सगळ्यांवर भरोसा आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत जनसामान्यांच्या कि लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे त्या दिशेनं ते करतायत काम सगळं आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटल ते आम्ही तुम्हाला अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून स्वतःहून आलो होतो कुठं पर्यंत काय चाललंय ते बघण्यासाठी कुणाची भेट झाली ते काय म्हणाले गुजर साहेबांना भेटलो आम्ही एक जास्त काही वेळ तुमच्या सोबतच आत्ता चालेल त्याच्यामुळे जास्त काही बोलणं झालं नाही उद्या भेटणार आहे सविस्तर आरोपी आणलेला आहे त्या महिलांचं काय संबंध आहे काय प्रकरण आहे काय ते त्यांना माहिती आता ते कोण आहेत त्यांच्या पत्नी आहेत त्या काय ज्योती जाधव त्यांना अटक केलं का ताब्यात नाही त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची एक विषय असा आहे की वाल्मिक कराड याला सह आरोपी करा या संदर्भातली तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे त्याबद्दलच जर आम्हाला सांगा तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं नाही थांबा ना तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीमकडे काय मागणी आहे पुरवणी जबाब आवडत ते आम्ही उद्या ज्यावेळेस आम्हाला कळल ना सगळं म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं का असते आपण आता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्यावेळी सगळी माहिती कळत आज पण मी इथे आलोय उद्या पण मी तिथं जाणार आहे मला बोलवलंय उद्या माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे तुमची विनंती आहे पोलिसांना प्रशासनाला किंवा सह आरोपी करा म्हणून त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना मी तुम्ही म्हणजे गांभीरपोर्ट लक्षात घ्या मी आतापर्यंत असं म्हणलेलो आहे आता वारंवार जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावाच्या हत्येमध्ये जे जे केले सह आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय आता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकार रिपोर्ट एस एन मराठी बीड